काही पालकांचं स्वप्न असतं की आपल्या मुलीने चांगलं इंजिनिअरिंग करून, चांगलं शिक्षण घेऊन, चांगलं कंपनीमध्ये त्या आपल्या मुलीचं प्लेसमेंट झालं पाहिजे. आणि त्याचसोबत काही मुलांचे देखील स्वप्न असतं की आपण इंजिनिअरिंग केलं पाहिजे चांगल्या कॉलेजमधून, जिथं गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे आणि चांगली प्लेसमेंट पण मिळाली पाहिजे. असं महाराष्ट्रातील पुण्यातील इंजिनिअरिंग कॉलेजची माहिती काही मुली, काही पालक हे सातत्याने शोधत असतात त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याकरिता. तर असंच 7 Info YouTube चॅनलच्या मार्फत आपण विनामूल्य विद्यार्थ्यांकरिता इंजिनिअरिंग कॉलेजची माहिती बघतोय. तर आज जे आपण कॉलेज बघणार आहोत, तर हे कॉलेज महाराष्ट्रातील आणि पुण्यातील अत्यंत चांगलं कॉलेज आहे. विशेष म्हणजे या कॉलेजमध्ये फक्त मुलींना प्रवेश मिळतो आणि या कॉलेजमध्ये अत्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे. सुरक्षेच्या दृष्टीने देखील हे कॉलेज अत्यंत चांगलं आहे. राहण्याची व्यवस्था, शिक्षण चांगलं दर्जेदार आहे, प्लेसमेंट चांगल्या पद्धतीने होतं. अत्यंत जुनं असं कॉलेज पुण्यातील आहे आणि महाराष्ट्रातील टॉप कॉलेजमध्ये ज्या कॉलेजची गणना होत असते असं पुण्यातील कमिन्स इंजिनीअरिंग कॉलेज. आता या इंजिनिअरिंग कॉलेजला MHTCET मार्फत, म्हणजेच 12वीमध्ये जे विद्यार्थी असतात MHTCET दिल्यानंतर या इंजिनिअरिंग कॉलेजला MHTCET मार्फत आणि JEE मार्फत या दोन परीक्षांमार्फत प्रवेश होत असतात. तर ज्या विद्यार्थ्यांना MHTCET दिली त्यांच्यामार्फतसुद्धा मेरिटनुसार किंवा काही विद्यार्थ्यांनी JEE entrance exam दिलेली असेल त्याच्यामार्फत मेरिटनुसार या कॉलेजला प्रवेश मिळतो. मात्र आता या कॉलेजला कोणत्या कोणत्या कंपन्या प्लेसमेंट करिता येतात, किती या कंपन्यांकडून पॅकेज आत्तापर्यंत या मुलींकरिता देण्यात आलेले आहे, कोणत्या कोणत्या कंपन्या आहे, त्याचसोबत किती विद्यार्थ्यांचं या कंपन्यांमध्ये प्लेसमेंट झालेलं आहे, MHTCETमध्ये कॅटेगरीने आहे जो पर्सेंटाईल स्कोअर आहे तो किती पाहिजे, तसेच स्टेट मेरिट लिस्ट नंबर किती लागतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. 50 लाख पॅकेज फक्त मुलींकरिता पुण्यातील कमिन्स इंजिनिअरिंग कॉलेज आणि MHTCET CUTOFF. तर आपण जी आता सुरुवातीला प्लेसमेंटची माहिती बघणार आहोत. हे कॉलेज अत्यंत सुंदर आहे. पुण्यातील कर्वेनगर या भागामध्ये आपल्याला हे कॉलेज पाहायला मिळेल. गुगल मॅपवरती देखील आपण सर्च केलं तरी ते लोकेशन आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता हे Cummins MKSSS Cummins college of engineering for women, फक्त मुलींकरिता हे कॉलेज आहे. याचं प्लेसमेंटची माहिती 2023-24ची आपण बघतोय, तर यामध्ये जवळपास 589 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट 2023-24मध्ये हे झालेलं आहे. अजून देखील ती प्रक्रिया सुरू आहे.
यामध्ये कंपन्यांची नावं, किती विद्यार्थी प्लेस झालेले आहे आणि किती त्यांना CTC offered करण्यात आलेलं आहे, म्हणजे थोडक्यात किती पॅकेज एका वर्षाचं ऑफर्ड करण्यात आलेलं आहे. तर पहिली जी कंपनी आहे, सर्व जगाला माहिती एका कंपनीचं नाव मायक्रोसॉफ्ट. मायक्रोसॉफ्टमध्ये जवळपास 9 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे आणि त्यांना किती पगार ऑफर करण्यात आलेला आहे, तर 50 लाख रुपये हा पगार या विद्यार्थ्यांना ऑफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सेलफोर्स असेल, यामध्ये 44.5 लाख रुपये विद्यार्थ्यांकरिता ऑफर करण्यात आलेलं होतं पॅकेज. व्हिसा असेल तर यामध्ये 4 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं होतं, 28.54 लाख. आता पुढं देखील खूप साऱ्या कंपन्या आहे, वॉलमार्ट, ब्रिटिश पेट्रोलियम, वॉल्स फोर, त्यानंतर JP Morgan. तर या पुढे आता हळूहळू कट ऑफ म्हणजे जे पॅकेजची सॅलरी जी आहे ती आता कमी कमी होत चाललेली आहे. अशी पुढं देखील सर्व माहिती आपण व्हिडिओवरती स्क्रीन व्हिडिओ पॉज करून देखील माहिती पाहू शकता. तर लोज आता जे पॅकेज आहे ते हळूहळू कमी 19 लाखापासून 15 लाखापर्यंत. फ्लिपकार्टसारख्या कंपन्या आहे, 16-16.5 लाखाचं पॅकेज पाहायला मिळतंय. एअरटेल असेल तर 14 लाखापासून पॅकेज आहे. BMC, Morgan Stanley अशा अत्यंत नावाजलेल्या कंपन्या आहेत, 14 लाख ते 12 लाख. हे सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पण पाहू शकता, कारण आपल्याला पुढं कट ऑफ पण पाहायचं आहे. त्याचसोबत पुढं देखील जे कॉलेज आपल्याला सिमेन्स सारख्या कंपन्या आहे, 12 लाखापासून 11 लाखापर्यंत पॅकेज गेलेले आहे. डेल असेल, यामध्ये 10 लाखापासून 9.7 लाखापर्यंत. Novartis, Whirlpool, Tata Motors, PepsiCo, Boeing अशा कंपन्या. त्यानंतर Bridgestone 9 lakh, Dell 9 lakh, Hero Moto Corp 9 lakh, Unilever 9 lakh, या पद्धतीचं अदानी ग्रुप 8 लाखाचं पॅकेज आपल्याला पाहायला मिळतंय. फोर्ब्स असेल, आता यामध्ये आपण 8 लाखापासून 7 लाखाचं पॅकेज इथं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचसोबत आदित्य बिर्ला 7 लाखापासून आपण पुढं या ज्या कंपन्या बघतोय तर 6 लाखापर्यंतचं पॅकेज आपल्याला स्कोडा ऑटो असेल, अल्फा लेवल, आदित्य बिर्ला यासारख्या, अटलास सारख्या कंपन्या आहेत. त्यानंतर पुढच्या ज्या कंपन्या बघतोय तर यामध्ये आपल्याला पॅकेज 6 लाखापासून 5 लाखापर्यंत पाहायला मिळते. पुढच्या ज्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंट झालेल्या विद्यार्थ्यांचं त्यामध्ये आपल्याला पॅकेज 5 लाखापासून 3.5 लाखापर्यंत पाहायला मिळते. कॅपजेमिनीसारख्या कंपन्या, ॲसेंचरसारख्या कंपन्या, ॲसेंचरमध्ये 4.5 लाखाचं पॅकेज, कॅपजेमिनीसारखं 4.25 लाखाचं पॅकेज, पर्सिस्टंटमध्ये 4.5 लाखाचं पॅकेज, KPIT 4.5 lakh, Deepak fertiliser 4.5 lakh रुपये. तर अशा या ज्या कंपन्या आहे यांच्यामध्ये विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे 23-24मध्ये आणि जवळपास 50 लाखापासून शेवटचं आपल्याला जर पॅकेज पाहायला मिळालं, युनिटेक ऑटोमेशन 3.5 लाखापर्यंत विद्यार्थ्यांना पॅकेज मिळालेलं आहे.
आता हे झालं थोडक्यात प्लेसमेंट विषय. तर प्लेसमेंट अत्यंत चांगलं निश्चित पाहायला मिळते. आता MHTCETमध्ये किती मार्क मिळाले पाहिजे? तर MHTCETमध्ये हा आपण जी माहिती बघतोय ती 2024-25ची माहिती आहे, कॅप राऊंड 1ची, Cummins college of engineering. Computer इंजिनिअरिंगकरिता ladies, आता एल म्हणजे सर्व लेडीज आहे आणि पुढं त्या कॅटेगरीचं नाव दिलेलं आहे. उदाहरणार्थ एल लेडीज ओपन आणि एस म्हणजे स्टेटचा कोटा असतो. तर यामध्ये 99.21 पर्सेंटाईल ज्या विद्यार्थिनींना MHTCET mark मिळालेलं होतं त्यांना ओपन कॅटेगरीच्या 99.21मध्ये ज्या विद्यार्थ्यांना मार्क मिळाले त्यांना पहिल्याच राऊंडमध्ये हे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं कमिन्स कॉलेज इंजिनिअरिंग भेटलेलं आहे. SC कॅटेगरीच्या मुलींकरिता 94.55, STकरिता 82.77, VJकरिता 97, NT1, NT2, NT3करिता जर बघितलं आपण 96, 97, 98, ladies OBCकरिता 98.84, ladies SCBCकरिता 98.63. आता पुढचा खालचा जो कट ऑफ आपण बघतोय तर त्यामध्ये फिजिकली हँडिकॅप ओपन कॅटेगरीच्या मुलींकरिता 89.28, <clears throat> physically handicap OBC 57, defence open 98, defence SC 85.09, defence OBC 96.90, defence SCBC 96, physically handicap R OBC 85, defence R OBC 97, orphan 84, EWS 98.53. त्यानंतर IT करिता जर कट ऑफ बघितलं आपण, लेडीज ओपन ओपन कॅटेगरीच्या ज्या मुली आहेत त्यांना IT करिता पहिल्या राऊंडला 98.83, SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना MHTCET percentile score 93.65, ST कॅटेगरीकरिता 76.77, VJ कॅटेगरीकरिता 96.13, NT1करिता 96.55, NT2करिता 96.54, NT3करिता 97.79, OBCकरिता 98.61, SCBCकरिता 98.08, physically handicap open 80.09, physically handicap OBC 57.41, defence open 97.22, defence SC 76.03, defence OBC 95.87, orphan म्हणजे जे अनाथ मुलं असतात त्यांच्याकरिता 61.63, EWS 97. तर अशा पद्धतीने आज ही जी आपण माहिती 7 Info या यूट्यूब चॅनलमार्फत विनामूल्य माहिती आपण विद्यार्थ्यांकरिता, गोरगरीब विद्यार्थ्यांकरिता बघतोय.
ही माहिती जर मिळवायची असेल तर तुम्हाला जे काही काउन्सिलर असतात त्यांच्याकडे जाऊन 5-5, 10-10 हजार रुपये फी भरावी लागते आणि त्यानंतर ती एवढी माहिती देत असतात. आपण विनामूल्य विद्यार्थ्यांकरिता ही 2010 पासून सेवा देत आहोत. तर निश्चित याच्यामुळं गोरगरीब विद्यार्थ्यांना आतापर्यंत खूप चांगले कॉलेजेस मिळालेले आहे आणि चांगले विद्यार्थी आता जॉब देखील करत आहेत. तर निश्चित आपल्या देखील जवळपास जे काही गोरगरीब मुलं असतील, पालक असतील, तर त्यांच्यापर्यंत ही माहिती मिळाली तर त्यांचे देखील पाल्य मुलं मुली 10वी, 11वी, 12वीपासून चांगला अभ्यास करतील. CETमध्ये अशा पद्धतीचं टार्गेट ठेवतील की त्या कॅटेगरीतील मुलांना मुलींना किती मार्क पाहिजे, जेणेकरून चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज त्यांना मिळू शकतं, त्यांना चांगली दिशा मिळू शकते. दिशा देण्याचं चांगलं कामामध्ये आपण देखील सहभाग नोंदवावा आणि चांगल्या होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत अशी शैक्षणिक माहिती पोहोचवण्यामध्ये आपण देखील हातभार लावाल. धन्यवाद.